त्या आगीवरती फडफडते. वरती एक झाडावरती कावळा बसलेला असतो की जे अनेक कावळे प्रत्येक गावामध्ये असतात. लंके साहेबा मागे फिरल्याने तुला काय मिळणार आहे, प्राजक्त दादाने तुला काय दिलं? अरे मित्रांनो, ही बहुजनांच्या विचारांची, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची, माणसाला माणूस म्हणून वागवणारी ही माणसं आहेत, माणसांना प्रेम देणारी ही माणसं आहेत, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? मित्रांनो, त्या चिमणीला तो कावळा म्हणतो, अगं तुझ्या या पंखातल्या पाण्यानं थोडीच हे वणवा विझणार आहे, ही आग विझणार आहे. मित्रांनो, चिमणीचं कार्य एकदा दोनदा सातत्यानं सुरू असतं. आपल्या पंखामध्ये पाणी घेते आणि त्या आगीवरती फडफडत असते, ते आग विझवण्याचा प्रयत्न करत असते. कावळ्याचे टोमणे देण्याचं ते थांबत नाही. शेवटी न राहून ती म्हणते, अरे कावळे दादा, ज्या वेळेस या वणव्याचा इतिहास लिहिला जाईल, ज्या वेळेस या आगीचा इतिहास सांगितला जाईल, त्यावेळेस या वणव्याला आग लावणाऱ्यांच्या नव तर आग विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये माझं कुठंतरी नाव असणार आहे. मित्रांनो, हीच परिस्थिती आहे. या देशाला आग लागलेली आहे. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उन्हामध्ये बावीस बावीस एका एका दिवसामध्ये, खऱ्या अर्थानं बावीस दिवसामध्ये चोपन्न का काहीतरी सभा साहेब घेत आहेत. आजाराने त्रस्त आहेत, वय प्रचंड झालेलं आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये या हुकुमशाहीला रोखण्यासाठी, इथल्या जात्यांधांना ठोकून काढण्यासाठी महाराष्ट्रभर आपला साहेब फिरतोय. आणि मित्रांनो, तुमची आमची खऱ्या अर्थाने जबाबदारी आहे की आज आपण जर घरात बसलो तर येणाऱ्या पिढीचा वाटोळा आहे. तुमच्या हाताने जर या देशाला आग लावायची असेल तर खुशाल लावा, पण मित्रांनो, ही शेवटची संधी आहे. या संधीचं सोनं करा. निलेश लंके तुमच्या आमच्या घरातला उमेदवार, तुमच्या आमच्या हक्काचा उमेदवार, तुमच्या आमच्या प्रश्नासाठी भांडण्यासाठी संसदेत पाठवा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय.
या यानंतर आपल्या तालुक्याचे आमदार, आपल्या सर्वांचे नेते, माजी मंत्री आदरणीय प्राजक्त दादा हे आपले मनोगत व्यक्त करतील.
खरं बाकीच्या बऱ्याच वक्त्यांना बोलायचं होतं, मी थोडी दिलगिरी व्यक्त करतो, कारण सरांनाही पुढं अजून साताऱ्याला सभा आहे, तिकडने फोन यायला लागलेत. त्यामुळं मला वाटतं काँग्रेस पक्षाचे, आमचे शिवसेनेचे मित्र पक्षाचे वक्त्यांनाही बोलायचं होतं, पण थोडी दिलगिरी पुढच्या सभेमध्ये आपण समजून घ्याल अशी अपेक्षा करतो. आज आपल्या या सभेला मार्गदर्शन करण्याकरता इथं प्रमुख वक्ते वर्ध्यावरनं आलेले आहेत. कराळे सर म्हणून त्यांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो. विशेषतः स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे विद्यार्थी त्यांना मार्गदर्शन करण्याचं ते काम करतातच, पण आता आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ते प्रवक्ते म्हणून देखील काम करतात. मी वर्ध्याला संपर्क मंत्री म्हणून होतो त्यावेळेस आमची एक दोनदा गाठही झाली होती आणि युट्यूबवर बरेच आपण त्यांची भाषणं ऐकली असतील, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही, त्यांना बॅटिंग जास्त आपल्याला करायला द्यायची आहे. पण आमचे काही इथले थोडे स्थानिक मुद्दे ते बोलल्याशिवाय लोक म्हणतील बघा बोललाच नाही. खरं या निवडणुकीमध्ये आपल्याला आपल्या नगर दक्षिण मतदारसंघाचा खासदार निवडून द्यायचा आहे, दिल्लीला पाठवायचा आहे. दोन उमेदवार आपल्या समोर आहेत, विद्यमान किंवा त्यांना आता मी माजी खासदार म्हटलं तरी हरकत नाही अशी परिस्थिती मतदारसंघामध्ये मला दिसतीये. आणि नुकतेच आपल्या पक्षाचे ज्यांनी आत्ताच इथं मार्गदर्शन केलं, पुढच्या सभेला गेले, त्यांना आता भावी खासदार म्हटलं तरी हरकत नाही असे निलेशजी लंके साहेब यांचं आता राहुरी शहरामध्ये आपण अभूतपूर्व असं त्या ठिकाणी स्वागत केलं, रॅली केलेली आहे. मित्रांनो, दोन उमेदवारांची तुलना करा. आपल्याला खासदार दिल्लीला पाठवायचा आहे संसदेमध्ये, जिथे या देशाचे कायदे बनतात. आपल्या आपला हा ग्रामीण मतदारसंघ आहे. ग्रामीण भागातली आपली अर्थव्यवस्था ही मुख्यत्वे शेतीवरती अवलंबून आहे. आणि मग आपले प्रश्न, आपल्या भावना, आपल्या अडीअडचणी, आपल्या संवेदना जाणणारा माणूस तोच तिथं आपल्या भावना व्यक्त करू शकतो. पण जो माणूस पाच वर्षामध्ये आपल्यामध्ये आलाच नाही, मी कित्येक गावामध्ये मतदारसंघामध्ये फिरलो, आपल्या राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये कित्येक गावामध्ये फिरलो, लोक म्हणायची खासदार आमच्याकडे आलेच नाहीत. ठीक आहे, मी समजू शकतो मतदारसंघ मोठा आहे, पण एखाद्या तरी गावात सगळीकडे कुठं जिथं जाऊ तिथं खासदार आमच्याकडे आलेच नाही, ही त्या ठिकाणी बोंब होती. अरे मग तुम्ही जर सर्वसामान्य जनतेमध्ये कधी गेलाच नाहीत, सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये तुम्ही जर कधी सहभागी झालाच नाहीत, तर तुम्हाला आमच्या सर्वसामान्य जनतेच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या भावना, आमचे प्रश्न, आमचे दुःख तुम्हाला कळणार कधी? आणि ज्या माणसाला आपले दुःख, आपल्या वेदना माहीतच नाहीत, तो काय आपले प्रश्न संसदेमध्ये मांडणार आहे? आणि म्हणून निलेश लंके साहेबांसारखा आपला उमेदवार हा सातत्यानं जनमानसामध्ये आहे, सातत्यानं आपल्या सुखदुःखामध्ये, आपल्या अडीअडचणीमध्ये हाकेला ओ देणारा उमेदवार आहे, ज्याला आपले प्रश्न, आपल्या अडचणी, या तुमच्या अडचणी, ह्या स्वतःच्या अडचणी ह्या समजून धावून जाणारा माणूस आहे. तो निश्चितपणे दिल्लीमध्ये आपले प्रश्न सरकार समोर निश्चितपणे मांडणारा माणूस त्या ठिकाणी आहे. तुम्ही म्हणाल कोणत्या भाषेत मांडेल, कोणत्या भाषेत मांडायच्या?
अरे कोणत्याही भाषेत मांडू दे, काय फरक पडत नाही, पण त्या मनापासून मांडल्या गेल्या पाहिजेत. आपल्या वेदना जाणून त्या इथून मनापासून जेव्हा भाषण होतं ना, मग ते कुठल्याही भाषेत जातो, ते मनाला त्या ठिकाणी लागतं भाषण. पण आता विद्यमान खासदारांना मात्र काय आपल्या भावना संवेदना माहीत नाहीत. खरं मागच्या पंचवार्षिकला लोकांनी खूप अपेक्षेनं त्यांना मतदान दिलं. त्यावेळेस डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक नुकतीच पार पडली होती आणि त्या निवडणुकीमध्ये समोरच्यानी समोरच्या उमेदवारांनी पॅनल केला होता.